भारतामध्ये यूट्यूब 850 कोटींची गुंतवणूक करणार असल्याची माहिती यूट्यूब इंडियाचे सीईओ नील मोहन यांनी दिली आहे. गेल्या 3 वर्षात भारतातील क्रिएटर्सच्या माध्यमांच्या कंपन्यांना 21,000 कोटी रुपये दिले असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. मुंबईत वर्ल्ड जिओ सेंटरमध्ये पहिली जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन वेव्ज शिखर परिषद सुरू आहे. या परिषदेत यूट्यूब इंडियाचे सीईओ नील मोहन सहभागी झाले होते. भारत हा क्रिएटर्सचा बालेकिल्ला असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यूट्यूब चॅनलला 25 मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. जगभरातील देशाच्या प्रमुखांमध्ये सर्वाधिक सबस्क्रायबर्स नरेंद्र मोदी यांचे असल्याचं नील मोहन यांनी सांगितलंय. भारतात 100 मिलियन चॅनलवरून गेलेल्या वर्षभरातील व्हिडिओज अपलोड करण्यात आले आहेत. 15,000 चॅनल्सचे सबस्क्रायबर 10 लाखांपेक्षा अधिक आहेत. युट्यूबनं गेल्या 3 वर्षात भारतातील क्रिएटर्सला, माध्यमांच्या कंपन्यांना 21,000 कोटी रुपये दिले आहेत. 23 एप्रिलला युट्यूबवर व्हिडिओ अपलोड केलेल्या 20 वर्ष पूर्ण झाली आहेत, असं नील मोहन यांनी सांगितलं. युट्यूब चॅनलचे सीईओ नील मोहन यांनी भारतात येत्या 2 वर्षात कंटेंट क्रिएटर अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी 850 कोटींची गुंतवणूक करणार आहेत. भारतात बनवल्या गेलेल्या कंटेंटचा भारताबाहेरही वॉच टाइम 45 अब्ज तास इतका होता, असंही ते यावेळी म्हणाले. नील मोहन पुढे म्हणाले की युट्यूब कोणत्याही ठिकाणच्या क्रिएटरला कोणत्याही ठिकाणच्या दर्शकाशी जोडतो. यामुळे सांस्कृतिक आदानप्रदानचं महत्वाचं साधन बनलंय. भारत फक्त जगभरात सिनेमा किंवा संगीत निर्मितीमध्ये पुढे नाही, तर वेगानं क्रिएटर्स नेशन बनत आहे. युट्यूबनं क्रिएटर्सला यशस्वी उद्योजक बनवण्यात आणि जगभरात त्यांचे चाहते निर्माण करण्याची संधी दिली आहे. जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन म्हणजेच वेव्ज शिखर परिषदेचं आयोजन मुंबई इथे करण्यात आलंय. ही परिषद 4 दिवस चालणार आहे. याची tagline "Connecting Creators, Connecting Countries" आहे. जगभरातील क्रिएटर्स, स्टार्टअप्स, इंडस्ट्री लीडर्स आणि पॉलिसी मेकर्स एकाच ठिकाणी येणार आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.